बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त भाजपच्या वतीनं आज नमो रन उपक्रम पार पडला. पोलीस परेड ग्राउंड ते धैर्यप्रसाद चौक ते पुन्हा पोलीस परेड ग्राउंड अशा सुमारे 3.5 किलोमीटर अंतराच्या या उपक्रमात 2000हून अधिक धावपटूंनी सहभाग नोंदवला होता. सामाजिक एकतेबरोबरच आरोग्य संरक्षण आणि नशामुक्तीचा संदेश देण्यासाठी नमो रन उपक्रम उपयुक्त ठरेल असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज देशभर नमो रन उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. Run for India, fit India, नशामुक्त भारत या संकल्पनेवर आधारित आजचा नमो रन उपक्रम होता. खासदार dhananjay mahadik यांच्या मार्गदर्शनाखाली आज Kolhapur आत हा उपक्रम पार पडला. कसबा बावडा पोलीस मुख्यालयाजवळील पोलीस ग्राउंड ते धैर्यप्रसाद चौक ते पुन्हा पोलीस परेड ग्राउंड असा एकूण 3.5 किलोमीटर अंतर धावण्याचा हा उपक्रम होता. त्यासाठी सकाळी 6:30 वाजल्यापासूनच पोलीस परेड ग्राउंड इथं धावपटूंनी उत्स्फूर्तपणे हजेरी लावण्यास सुरुवात केली. प्रारंभी खासदार dhananjay mahadik यांनी नमो रनचा उद्देश सांगितला. सामाजिक एकतेबरोबरच आरोग्य संरक्षण आणि नशामुक्तीचा संदेश देण्यासाठी नमो रन उपक्रम उपयुक्त ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
Kolhapur मध्ये आज नमो युवा रन फिट इंडिया, नशामुक्त इंडिया यासाठीचा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीनं कार्यक्रम आणि मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं. आज 2-2.5 हजारहून अधिक लोक, आबालवृद्ध म्हणजे अगदी 5-6 वर्षाच्या लहान मुलीपासून 80 वर्षापर्यंतच्या आमच्या ज्येष्ठ काकांपर्यंत यामध्ये मोठ्या संख्येनं उत्स्फूर्त प्रतिसाद लोक यामध्ये सहभागी झालेले आहेत. सर्व उपस्थितांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आमच्या युवा मोर्चाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा आभार व्यक्त करतो. सगळ्यांना सहभागी झालेल्यांना सर्टिफिकेट आणि मेडल देऊन त्यांचा सन्मान केला गेलेला आहे, जेणेकरून भारत हा आता फिट झाला पाहिजे या दृष्टिकोनातून एक प्रयत्न केलेला होता, तो यशस्वी झालेला असं म्हणावं लागेल. प्रधानमंत्री महोदयांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
खासदार dhananjay mahadik यांनी झेंडा दाखवल्यानंतर नमो रनला प्रारंभ झाला. पोलीस परेड ग्राउंड, पितळी गणपती, धैर्यप्रसाद मंगल कार्यालय, ताराराणी चौक ते पुन्हा पोलीस ग्राउंड या मार्गावर ही दौड काढण्यात आली. दरम्यान सहभागी झालेल्या सर्व धावपटूंना खासदार mahadik यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आली. या उपक्रमात महेश जाधव, विजय जाधव, नाथाजी पाटील, युवराज शिंदे, भूषण कानकेकर, अनिकेत अतिग्रे, रोहित कारंडे, वल्लभ देसाई, विशाल शिराळकर, आप्पा लाड, विजय सूर्यवंशी, आशिष ढवळे, राजसिंह शेळके, विजय खाडे, सयाजी अळवेकर, विराट चिखलीकर, विश्वजित पवार, रवीश पाटील यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.